प्रचारार्थ आपल्या देशाचे, आपल्या सगळ्यांचे आवडते पंतप्रधान इथं येणार आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी, ते आजचे उमेदवार आपल्या सोलापूर लोकसभेचे रामभाऊ सातपुतेजी, उपस्थित असलेले मंचावरचे सगळे आदरणीय आमदार, खासदार, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी, आज आपण सगळ्यांनी नरेंद्र मोदींच्या हाकेला ओ देऊन आलेले सगळे नागरिक बंधू भगिनींनो, आज आपल्या येणाऱ्या 7 तारखेला आपण सगळे मतदान करणार आहोत. मतदान करत असताना आपल्याला सगळ्याला ही निवडणूक ही कुठली महानगरपालिकेची निवडणूक नाही, आमदारची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. आपल्या सगळ्याला माहित आहे आपण जो मतदान करणार आहे ह्या देशासाठी पण मतदान करणार आहे. या देशात गेले 10 वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी जे काम केलं आणि एक सक्षम भारत निर्माण केलं. आपल्याला माहित आहे की आपल्याला या देशाची आर्थिक परिस्थिती तिसऱ्या स्थानावर जगामध्ये नेलं आणि आपल्या संरक्षणाची गोष्ट नरेंद्रभाई मोदींनी ज्या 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 बाजूच्या देशांनी आपल्याकडे डोळे काढून बघितलं तर त्यांच्या देशामध्ये घुसून मारण्याची ताकद आपल्या देशामध्ये निर्माण केलं. या देशातल्या सर्वसामान्य गोरगरिबाला आपल्या सातत्यानं नरेंद्रभाई मोदी म्हणतात या देशाचा विकास व्हायला पाहिजे तर देशातला शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे, देशाचा शेवटचा माणूस सक्षम व्हायला पाहिजे. यासाठी अनेक अनेक योजना आणल्या. यासाठी या अनेक योजना सर्व गॅस, सर्वसामान्य गरीब माणसाला ज्यांना गॅस नाही गॅस फुकट, ज्यांना खायला अन्न नाही त्यांना धान्य मोफत व ज्यांना आरोग्यासाठी सुविधा आपण आरोग्य घेण्यासाठी वर्षातून 5 लाख रुपये त्यांना आरोग्याची सेवा करून दिली. एवढं नाही तर ज्यांना घरं पाहिजे त्यांना घरासाठी सबसिडी दिली. आपल्याला या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं असताना की आपण सगळेजण आपण नशीबवान आहोत, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हा नशीब आपल्या सगळ्याच्या घडवून आणलं. 500-500 वर्ष आपले पिढ्यानपिढ्या गेले की आपल्या रामाचं मंदिर, ज्या जिथं रामाचं जन्म झालं तिथं पुनर्स्थापना करण्यासाठी आपण आपल्या पिढ्या गेल्या, पण ते बघू शकले नाही. आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघण्याचं भाग्य आपल्याला ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी मिळवून दिलं. म्हणूनच ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. आपल्याला माहित आहे की या निवडणुकीमध्ये जसं नरेंद्र मोदी सारखे सक्षम माणूस आपल्याला देशाचा पंतप्रधान बनवायचा आहे, तसंच एक युवक या सोलापूर शहराचा आपल्या आपल्या आपल्याला सगळ्याला या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. म्हणून रामभाऊ सारखा एक युवक ज्यांना आपल्या भारतीय जनता पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलं, आपल्या सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या पाठीमागे राहायचं आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला जास्तीत जास्त मतांनी आपल्या सगळ्यांनी त्यांना निवडून द्यायचं आहे. बंधूंनो, तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की मतदान वाढवायचं आहे. केवळ मी मतदान केलं माझी जबाबदारी संपली नाही, तर आपल्या आजूबाजूचे सोबत आपले दोस्त मंडळी या सगळ्यांकडनं मतदान करून घेण्याची आपली जबाबदारी ह्या निवडणुकीमध्ये आहे. हा निवडणूक देव, धर्म आणि देशाची निवडणूक आहे, एवढं लक्षात ठेवून आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.